नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पेपर म्हणजे इतिहास आणि राज्यशास्त्र. जरी शेवटचा पेपर असला तरी महत्त्वाचा असतो आणि आपली पूर्वपरीक्षा आणि बोर्डाची परीक्षा या परीक्षेला पेपर कशा प्रकारे येऊ शकतो राज्यशास्त्र आणि इतिहासचा, तर त्यावर चर्चा करूयात. जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. बघा मित्रांनो, प्रश्न पहिला जो आहे, पहिल्यातला अ जो आहे हा नेहमी बहुपर्यायी प्रश्न असतो आणि पुस्तकामध्ये स्वाध्यायामध्ये जे प्रश्न असतात त्याच्यातलेच प्रश्न बऱ्याचदा इथे येतात. बघा प्रश्न काय आहे, मथुरा शिल्पशैली टिंबटिंब काळात उदयाला आली. तर कोणत्या काळामध्ये मथुरा शिल्पशैली उदयास आली, तर त्याचं जे उत्तर आहे कुषाण काळामध्ये. तर ए हा ऑप्शन जो आहे तो बरोबर आहे, तर हे लक्षात घ्या. आपण काही प्रश्नांची उत्तरं बघूयात आणि काही प्रश्नांची उत्तरं नाही सांगता येणार कारण डिटेल्समध्ये चर्चा नाही करायची. आपल्याला प्रश्नपत्रिका आणि प्रश्न कशा स्वरूपाचे येतात त्यावर चर्चा करायची आहे. महाबळेश्वर जवळील टिंब भिलार हे टिंबटिंबचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. पुस्तकाचे, वनस्पतींचे, आंब्याचे की किल्ल्यांचे? तर हे मित्रांनो पुस्तकांचं गाव म्हणून ओळखीचं आहे, हे समजून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर मानवी इतिहास हा वर्गसंघर्षाचा इतिहास असतो असं मत कोणी मांडलं, तर हा वर्गसंघर्षाचा इतिहास असतो असं मत कार्ल मार्क्स यांनी मांडलेलं आहे, कारण कार्ल मार्क्स यांचा वर्ग सिद्धांत हा प्रसिद्ध आहे. त्यानंतर ब जो प्रश्न आहे ना तो चुकीची जोडी ओळखून आपल्याला पुन्हा लिहायची आहे. याच्यामधली चुकीची जोडी नेमकी कुठली हे आपल्याला ओळखायचं आणि ओळखून पुन्हा लिहायचं. बघा, कुटियट्टम केरळमधील संस्कृत नाट्य परंपरा, रम्मन पश्चिम बंगालमधील नृत्य, रामलीला उत्तर भारतातील रामायणाचे परंपरागत सादरीकरण आणि कालबेलिया राजस्थानचे लोकसंगीत आणि लोकनृत्य. तर याच्यातली चुकीची जोडी जी आहे ना ही आहे रम्मन आणि पश्चिम बंगालमधील नृत्य, तर ही आपली चुकीची जोडी आहे हे समजून घ्या. पुढची जर आपण बघितलं इथं तर यामध्ये चुकीची जोडी कुठली आहे, तर याच्यामध्ये दशावतार जो आहे ना हा त्यागराज नाही आहे, तर दशावतार ही चुकीची जोडी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जेम्स तिसरी जी जोडी आहे तर त्याच्यामध्ये पहिलं पहिली जी जोडी आहे जेम्स मिल स्त्रीवादी इतिहासकार, तर ही चुकीची जोडी आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे दुसऱ्यातला अ, त्याच्यामध्ये संकल्पना आपल्याला चित्र पूर्ण करायचं असतं. कोणतेही दोन तीनपैकी आपल्याला दोन या ठिकाणी उत्तरं आपल्याला व्यवस्थित लिहायचे असतात आणि खूप सोपं असतं, बरोबर. तर इथं पर्यटनाचे प्रकार बरेच आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही ऐतिहासिक पर्यटन लिहू शकता, बरोबर ना, वेगवेगळ्या प्रकारचे. तर इथं लिहू शकता ऐतिहासिक ऐतिहासिक पर्यटन, त्याचबरोबर आपल्याकडे आहे धार्मिक पर्यटनसुद्धा आहे, तर इथं लिहू शकता तुम्ही धार्मिक पर्यटन. त्याचबरोबर तुम्ही सांस्कृतिक पर्यटन आहे, कृषी पर्यटन आहे, तर कृषी पर्यटन लिहू शकता. आणि त्याचबरोबर भौगोलिक पर्यटन, भौगोलिक पर्यटन, तर अशा प्रकारचे पर्यटनाचे वेगवेगळे या ठिकाणी प्रकार आपल्याला दिसतात. त्याचबरोबर क्रीडा पर्यटन असेल, सांस्कृतिक आरोग्य पर्यटन, तर असे वेगवेगळे प्रकार आहेत. तर तुम्ही कुठलेही चार लिहायचे. पुढचा मुद्दा आहे की कालरेषा पूर्ण करा. बघा इथं कार कालरेषा पूर्ण करत असताना भारतातील नैसर्गिक जागतिक वारसा स्थळे यांची कालरेषा पूर्ण करायची आहे. आपण जर बघितलं तर काझीरंगा राष्ट्रीय उद्यान तर हे एकोणीसशे पंच्याऐंशी या ठिकाणी इथं आपल्याला म्हणता येईल. आणि त्याच्यानंतर हे एकोणीसशे सत्त्याऐंशीला कोणाला मान्यता मिळाली तर सुंदरबन राष्ट्रीय उद्यान. इथे आपल्याकडे सुंदरबन राष्ट्रीय उद्यान, राष्ट्रीय उद्यान असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर पश्चिम घाट दोन हजार बारा, ओके. त्याच्यानंतर ग्रेट हिमालयीन पार्क या ठिकाणी दोन हजार चौदामध्ये ग्रेट हिमालयीन पार्क आपण म्हणू शकतो, ग्रेट हिमालयीन पार्क. ठीक आहे. पुढचा मुद्दा आहे तक्ता पूर्ण करायचा आहे. ललित आणि भारूड यांचं गुणवैशिष्ट्य काय, तर हे आपल्याला लिहायचं आहे. ललितचं गुणवैशिष्ट्य आणि उदाहरण. गुणवैशिष्ट्य काय बाबा, उत्सव प्रसंगी देवतेकडे मागणे मागितलं जातं, त्याला आपण ललित म्हणतो. आणि नाट्यप्रवेशामध्ये रामकृष्णांच्या कथा येथे सादर केल्या जातात. उदाहरण आपण म्हटलं तर गोवा, कोकण या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रकार प्रचलित आहे. भारूड म्हणजे आध्यात्मिक व नैतिक शिकवण भारुडाच्या माध्यमातून दिली जाते. सादरीकरणात नाट्यात्मकता आणि विविधता या ठिकाणी असते असं आपण गुणवैशिष्ट्य म्हणू शकतो. आणि उदाहरणे ज्ञानेश्वर नामदेव यांची भारुडे आपल्याला सांगता येतील. त्याच्यानंतर बघा थोडक्यात टिपा लिहा हा ब प्रश्न असतो, दोन लिहायचे असतात चारपैकी. तर त्याच्यामध्ये स्थळकोश, प्राच्यवादी इतिहास लेखन, वर्तमानपत्रांचे भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील कार्य, तर या टिपा पुस्तकामधल्याच असतात, तर त्या व्यवस्थित लक्षात घ्यायच्यात. त्याच्यानंतर विधाने सकारण स्पष्ट करा, कारणे लिहा आपण म्हणतो ना, तर इथं विचारलं गेलं होतं फुको त्यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हणत असत. या प्रकारे तुम्हाला दिसतात ही सकारण कारणे. आपल्याला या ठिकाणी चारपैकी दोन आपल्याला लिहायचे असतात. चौथा जो प्रश्न असतो तो उतारा वाचायचा असतो आणि उतारा वाचून त्यांच्या प्रश्नांची उत्तरं, अतिशय सोपा प्रश्न असतो मित्रांनो हा. इथे तुम्हाला आउट ऑफ चारपैकी चार मार्क मिळू शकतात, सोपा असतो. तर बघा ना कसं आहे, हॉकीचे जादूगार कोण, तर या ठिकाणी मेजर ध्यानचंद, इथं प्रश्नात इथं उत्तर आहे उतार्यामध्ये, तर सोपं असतं. पाचवा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये सविस्तर उत्तरे द्या. चार प्रश्न आहेत, चारपैकी कुठली दोन उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं सहावा जो प्रश्न असतो तो पूर्णपणे राज्यशास्त्रावर आधारित असतो. त्र्याहत्तरव्या म्हणजे त्याच्यातला पहिला प्रश्न सहावा जो सहावा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये रिकाम्या जागा आणि त्याच्यामध्ये सुद्धा बहुपर्यायी प्रश्नच असतो हा. त्र्याहत्तरव्या व चौऱ्याहत्तरव्या संविधान दुरुस्तीने टिंबटिंबच्या अधिकारात मोठी वाढ केली. कोणाच्या, तर स्थानिक शासन संस्थांच्या अधिकारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली होती, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येऊ शकतं सहाव्या प्रश्नात. ठीक आहे. आणि पुढचा एक सहाव्यातला दुसरा जो आहे त्याच्यामध्ये आहे जगातील सर्वच लोकशाही राष्ट्रांपुढील मोठे आव्हान म्हणजे काय, धार्मिक संघर्ष, नक्षलवादी कारवाया, लोकशाहीची पाळेमुळे आणखी खोलवर नेणे की गुंडेगारीला गुंडी गुंडगिरीला महत्त्व देणे. तर या ठिकाणी लोकशाहीची पाळेमुळे जी आहेत ती खोलवर नेणं हे एक मोठं आव्हान सर्वांपुढे आहे. त्यानंतर चूक की बरोबर सकारण लिहा, म्हणजे हे जे काही विधान आहे ते चूक आहे का बरोबर आहे, चूक आहे तर का चूक आहे, बरोबर आहे तर का चूक आहे, ते लिहिणं गरजेचं आहे. दोनपैकी चार मार्क. आणि आठव्यातला अ जो आहे तो आपल्याला एक कुठली तरी संकल्पना स्पष्ट करावी लागते. ठीक आहे. आणि आठव्यातला ब जो आहे तिथं संकल्पना चित्र आपल्याला पूर्ण करायला सांगितलं जातं. तर हे संकल्पना चित्र जे आहे निवडणूक प्रक्रियेचं ते आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. तर दोनपैकी आपल्याला एक कुठलं तरी आपल्याला पूर्ण करायचं असतं किंवा दोन्हीच्या दोन्ही. बघा या ठिकाणी दोनपैकी एक आपल्याला पूर्ण करायचं असतं. इथे बघा भारतीय लोकशाही समोरील आव्हाने, तर ती कुठली कुठली, जमातवाद, भ्रष्टाचार असेल, त्याचबरोबर दहशतवाद असेल, वाढता उग्र नक्षलवाद असेल, राजकारणांचे गुन्हेगारीकरण असेल, तर या सगळ्या सगळी आव्हानं जी आहेत ते आपण लिहू शकतो. त्यानंतर पुढील प्रश्नांचे थोडक्यात उत्तर लिहा. याच्यामध्ये सुद्धा दोन प्रश्न असतात आणि दोनपैकी एक प्रश्न आपल्याला लिहायचा असतो. तर एकंदरीत हे अशा प्रकारे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुमचं असतं. अशा प्रकारचीच प्रश्नपत्रिका दहावीला बोर्डाच्या परीक्षेमध्ये आणि पूर्व परीक्षेमध्ये तुम्हाला असणार आहे. त्यामुळे खूप इम्पॉर्टंट ही चर्चा होती. तर आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. पण थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जे विद्यार्थी नवीन आहेत आणि ज्यांनी अजून आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि नुसताच सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन असतं ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि त्याचबरोबर इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा यावर्षी लवकर सुरू होणार आहे एकवीस फेब्रुवारीपासून, त्यामुळं आपल्याला अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. जितक्या लवकर आपण अभ्यासाची सुरुवात करू तितकं आपल्यासाठी खूप चांगलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यासाची सुरुवात करा आणि अभ्यास करा, चांगले मार्क मिळवा. तर सर्वांना पुन्हा एकदा बोर्डाच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. बाय मित्रांनो, सर्वांना धन्यवाद.